चांदवड तालुक्यातील परसूल इथे शेतकरी रवींद्र नागू बरकले यांचे शेत गट नंबर 217 इथे दुपारी 12:30च्या सुमारास पॉली हाऊस शेजारील मक्याच्या चाऱ्यास अचानकपणे आग लागली. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. सोमाटोलचे अग्निशामक जवान ज्ञानेश्वर ठोमसे आणि राजू शेखा यांनी आग आटोक्यात आणली आहे. त्यामुळे अनर्थ टळलाय. या आगीमध्ये जनावरांच्या चाऱ्यासह मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. ट्रीप आणि बाबू ट्रॅक्टर जळून खाक झालाय. सुमारे 10 ते 12 लाखांचं नुकसान या ठिकाणी झालंय. यावेळी तलाठी गोसावी यांनी पंचनामा केलाय.
नाही, आता कशाने लागली हे तर अजून आम्हाला कळायला मार्ग नाही. आम्ही इथं नव्हतो, पण मग इथं भरपूर वस्तू होत्या. चारा होता, 7-8 ट्रॅक्टर, जीप होतं 3 एकरचं, टोपर होते त्याचे, ट्रॅक्टर होता आणि शेडनेट पण बरंचसं जळलं आणि तळ्याचं पण खराब झालं.
साधारणतः अंदाजे किती नुकसान असू शकतं?
10 एक लाखाच्या आसपास असू शकतं.
आग कशामुळे लागली?
त्याचं कारणच समजलं नाही नेमकं. उष्णतेमुळे लागलं तर काय, लाईटमुळं म्हणावं तर लाईट तर आमच्याकडे नाही तिथं आज मुळात लाईटच नव्हती. नाही तर एक पेटसुद्धा घेतला नसता. लाईट असती तर पेटच घेतला नसता असं म्हणा, तो विझवण्यात जास्त यश आलं असतं आम्हाला.
आमच्या शेजारी विहीर होती.
तुमची काय मागणी आहे?
काय आम्हाला काय नुकसान, काही शासनाने मदत करावी आम्हाला. नाही केली तरी पण लक्ष्मीच्या चाऱ्याकरता तरी काहीतरी शासनाने करावं असं.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.